मम्मी निघाली, पाऊस जरा थांबलाय म्हणून.
मम्मीने मगाशी साडी घातलेली, आता
मग आता हे काय घातलीस मम्मी? मगाशी तर साडी घातलेली.
काय सूट घातला. सूट.
चल मम्मी, बाय बाय.
हा, टाटा टाटा.
या लाव सावकाश या. हा होय होय, पाऊस येऊ दे नको. होय महाराजा. <laughs>
खांडान पडलं.
ओ काकीनो,
अरे तू आलास कधी?
का सकाळी काय
वाई
वा,
धडपाडता वाय तिथं,
पाऊस पडतोय.
कधी आली?
हा कधीचा पाऊस?
धडपाडता वाय.
कधीच बाय बघ पाऊस कधी सरा सारखा लागतोय पाऊस.
<laughs>
मग सकाळी आला?
हा, रात्री रात्री दोन वाजता.
होय.
होय काय?
हा
सुट्या वाटतं ना.
हम्म दोन दिवस
हा, दोनच दिवस सुट्टी म्हणून आलो.
हां,
हा पाऊस करतो काय?
काय करतो होता बघ, काय करतो होता.
भात बीत नशीब अगोदरच तुम्ही झोडपलं.
आम्ही बा ओलं बिलं घेतलेलं.
होय काय?
हं, आम्ही ओलं बिलं घेतलेलं बरोबर. अंड्याने जातात तुझं आहे बघतो घरात जातो.
आता कुठं आता वाय?
अंड्या नाही तुझं आहे का?
हम्म.
काल रात्री रात्री म्हणजे एकदम दोन वाजता.
पायरव पायरव आहे काय? तुमचा पण पायरव नाही आहे.
तुमचा पण पायरा नाही.
होय काय?
नाही, पण घरी असल्यावर बाहेर पडायला पाहिजे ना.
<laughs>
पाऊस पडला आता म्हणून नाही. नाही, पाऊस पडला ना.
अण्णांनो काय काढता वाय? कल्ल.
आम्ही इथे गेलेलो हे हे लावायला.
रात्रीची पण गाडी आणायला पावसातून बरोबर नाही वाटत, जमत नाही मला. रात्री गाडी आणायला जमत नाही पावसातून.
हा हा बरोबर.
त्याच्यापेक्षा आता नाही नाही ऊन असं ऊन
हम्म.
खाली
पडले असं ना, हे सगळी सरबीट झाली.
हा हा हा.
खाली दोघा हा आणि मी. तर ते येताना पाऊस आला, भिजत आलो आम्ही. हा, ते ते लावून आलो.
ते लावतात नाही टोक टोक.
हा.
आहे बरे आहेस ना मग? बरी आहेस ना? <laughs> नाचून दाखव जरा, जरासा नाच. <laughs> होय का?
चाव.
<laughs> लांबच्या लांब जात ना.
कोणी विचारलं वाटतं कोणीतरी.
भरपूर व्हिडिओ व्हायरल झाली होती तुझी.
कोणी विचारलं? हा हा.
आमची बाजूला तिथं म्हणतात ते कोल्यामध्ये शेती आहे त्या म्हणतात मध्ये ते हसतच आहे.
हा. त्यांचं त्यांनी विचारलं, ते वड्याची रील केलेली ना
हम्म.
कुठे राहायला गेली?
वड्यांची. हा खाली गेलेत.
हम्म.
वड्यांची रील आपण आजींबरोबर केलेली ना, तर त्यांचे नातेवाईकांनी विचारलं कुठे गेलेली वडे बनवायला. ते बोलतात नाही नाही कुठे नाही मी गेलेली. नंतर त्यांना आठवलं की आपल्या इथे आलेले. ते हसत होते.
व्हायरल झाले, मिलियन मध्ये व्ह्यूज गेले त्याला.
हो,
एक रील वड्याला, वड्याला काय होल काय असतात.
मिलियनच्या वरती. वड्याला भूक काय असतात?
हा.
त्याचं उत्तर काय, हवा खेळती राहावी म्हणून.
हम्म. ते आजी झाली व्हायरल जो आमची तर काय. मस्तपैकी संध्याकाळ, पाऊस पडतोय. संध्याकाळ म्हणजे पाचच साडेपाचच वाजलेत. पावसामुळे झाले काळोख. आम्हाला जायचं होतं खाली नदीवर, पण काय जाता येत नाही, पाऊस आहे ना. एवढंच. आणि समोसा आणला नाही
खाऊ पिऊ तू जाऊ हे घे.
खाऊ. आणि इकडे ही ते लावते, मेणबत्त्या लावते कोणत्या. आणि मस्तपैकी बघा कसला वाटते भारी, शोभाच येते ती.
त्या तुळशीत पण लावायला हवे. त्या कोणत्या असले दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, आई लक्ष्मणाच्या,
गाई म्हशी ववाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा, आई बापाचा.
आई बापाचा.
हे आम्ही असं लहानपणी म्हणायचो.
होय, पदार म्हणित
हा.
हा आम्ही पण.
आता विसरलेलं सगळं.
विसर ती मुलं आपल्या मुलांना देतील आठवण परत.
हम्म.
चिखल पडला इथं लावणी लावायला.
<laughs>
तोरण कसं केलं हे बघ, हे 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 बाजूला काढायला पाहिजे, नाहीतर ते घाण दिसणार. मधलं काय ना तिथंच ठेवलं
असं देतात.
ही पण ती इथं हवी.
आहे ते.
नको नको हाय.
एक आहे तिथे.
लक्ष्मी कशी बसली घेऊन पणती.
अगरबत्ती नाही.
इथे फोटो काढ.
लक्ष्मण बस, लक्ष्मी बसले.
जा बस मम्मी, तू इकडे बस. पप्पा मम्मी काय करतात? पप्पा पप्पा काय करतात?
आल्यावर तर काय डब्लू डब्लू बघत बसतात नाही ते हे मोबाईल.
दमलो दमलो म्हणून बसतो बसतो.
मोबाईल बघतात हा. मग हे हे तर त्यांनी केले ना हे हे बांधणे, हे सर्व बांध.
त्यांचं ते तेवढं ते काय पाच मिनिटाचं काम कंदील बांधायचं.
काय दमलो दमलो
ते दांडकं बसवलं नाही आणि
पाच
<laughs>
लावला नाही.
मिनिटाचं काम.
वर काय आकाश कंदील आकाशात नाही उडवला नाही तिथला.
भारी होत.
हसायला लागलीस माझी.
जोक मारायला लागले ते आता.
याला ह्या इथं कोण जाईल ना त्याची मान अडकायला बांधून ठेवलं नाही. विराज गेला इथून, त्या मागे आला तर इथं त्याची मानच अडकली.
हा.
गेला घेऊन.
त्यांना बघायला नको. चप्पल घालता घालता गेला.
आणि पप्पा पप्पा जेवायला बसले की कुठे अं, येतात?
ते इथं ला येतात आताच नाही कालपासून, नाही तर लगेच आपण घेणार आपल्या हातात
डब्ल्यू डब्ल्यू बघ, डब्ल्यू डब्ल्यू बघायला.
हं.
आणि जेवायला लागणार.
आता बायको वाढत नाही तर काय भूक लागल्यावर काय करायचं? वाढ ना ग, वाढ ना ग, मोबाईल मध्ये घुसली की काय
दोघं जण भाव नाही तर या जेवण बसूया, हे बाहेर ताट घेत घेऊन येतात.
मोबाईल
<laughs> आणि मोबाईल, तू मोबाईल बघित असल्यावर
ऐकायला जात नाही तिला, ते कानात हे घालते काय आहे का ते.
आता बंद करतात. काय बंद करतात ते.
एअरफोन काय?
ते आवाज आला की ती इकडे टीव्ही बघायची ना, तर ते बटन दाबून माझं ब- टाकतात.
हम्म. <laughs>
आपल्याला बघण्यासाठी,
तुम्ही आतमध्ये.
आपल्याला बघण्यासाठी मी तिथं असं काय शिलाई काम करत मोबाईल बघितलं तर आपण बंद करतात
हम्म.
आवाज.
हम्म. मस्त.
झालं, चला आठ वाज सात वाजले, थोड्या वेळानं जाऊया. तू येतेस
चला बा वाघ येतो
तू येते ना? हम्म?
नदीत काढायला जमेल?
इकडं.
नको नको.
का?
परवा इथं वाघ आला होता.
चल.
इथे
तू येऊ दे गे, तर काय राहतोय तिथेच.
होय, इथं आम्ही लाईट बीट लावलेली आहे आणि बाहेर दरवाजा आतमध्ये
बघितला तुम्ही इथून?
आला होता वांदर.
नाही म्हणजे इकडं पण दिसला लोकांना.
असे रात्रीचे ओरडायला लागले ना की समजायचं वाघ आला म्हणून, नाही तर रात्रीचे
हम्म.
ते माकडं वरडत होती ते रात्रीची
ओरडत नाही. इथं होते वांदर झाडावर,
हम्म.
नऊ वाजता.
झाडावर वांदर होते इथं, आणि त्यांना तो दिसला.
हा.
मग ते बराच वेळ ओरडत होते,
त्यांना वास जातो ना, वास येतो त्यांना.
हम्म.
त्यांना दिसतं ना रात्री.
मस्त मम्मी पप्पानी मस्त बांधले नाही.
तोरण अजून पाहिजे होतं.
हम्म.
कंदील कंदील कंदील.
मम्मी तू हेल्प नाही केलीस त्यांना?
छे, त्यांना काय कंदील
पाच मिनिटाचं काम.
तू तुझी कामं करत होतीस.
मला काय, मला काम चालून ठेवतात ते काय
<laughs>
भरपूर. तेव्हा दमून येते, दमली बागली.
हम्म.
अंगण करायचं आहे.
हम्म त्याच्यासाठी चोपणी आणली आहे ना.
<laughs> दोन दोन ती सुद्धा आहेत. पहिली दोन आहे ती वेगळीच. तुमच्या ब्लाऊजचे तिघींची पण डिझाईन अशीच मारली, बघितलीस काय?
हम्म.
Same to same.
हम्म.
Loose काय आणायचं ते काय घट्ट करायचं, सैल करायला
हाय आणलंय.
आणि आज साडी करायची होती ते इकडं तिकडं नाचून दमलेलो.
आणलंयस मग आता कर ना.
आता करतो जेवण.
हं. आता कर मग ते सैल करायला.
मम्मी आजला पेटल ना. हम्म. दिन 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 दिवाळी, आई माझी ओवाळी, आई आनंदाचं झाड दारी फुलते डहाळी.
हम्म.
दिन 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 दिवाळी, आई माझी ओवाळी, आनंदाचं झाड दारी फुलते डहाळी.
गाडी लाव ना बाबा, इकडे इकडे गाडी.
ए, दिन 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 दिवाळी, दिन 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 दिवाळी, दिन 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 दिवाळी, आ, दिवाळी आली. <clears throat> अजून आण चक्राने पाऊस आण.
फुटला बिटला ना तर नको का.
दिन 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 दिवाळी, उठा दिवाळी आली.
चक्र इथं वाजणार.
दिन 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 दिवाळी, आई माझी ओवाळी, आनंदाचं झाड
मला ह्याच लय भीती वाटते.
संपून जाय.
आणि फुलते डहाळी. उठा दिवाळी आली.
फुलभाज्या संपला.
शेतात आणते तिनं भरपूर माल आणला नाही.
संपत आले.
फुलभाज्या ते हे याच उडालं तर सगळे खड्डे पडतील साडीला.
लवकर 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 लवकर,
उडालं तर
चक्री लाव चक्री.
म्हणजे पॉलिस्टर आहे म्हणजे.
ए मम्मी एवढ्या जवळ उभं राहू नको, फुटला तो बार.
आज जोरात आला. मागे हा.
मम्मी घाबरली हा.
मी चालू करू काय अशी?
आता संपलं.
त्याच्यात फु- नशीब आधी मम्मी जरा लांब होतीस. कसला लगेच पेटला.
हा.
सगळं काला काला दिसायला लागला.
लाग भाजलं नाही ना.
नाही फुलभाज्यांना हे
केदार हो.
पोटात घे.
आधी घा बोल. तिथं जा तुळशी जवळ.
पाऊस लागला.
फटाके वाजवायला सुरुवात. तू मोबाईल
दिन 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 दिवाळी, आनंदाचं झाड दारी फुलते बाजूला मगाशी वाजला होता थाडकन.
आता भरून आणले. बरोबर नाही, बरोबर नाही.
हा, काय नाही. बोल.
अरे एवढंच दे लवकर, चक्री दे चक्री दे.
गाडी
चक्री इथं फिरणार नाही, हे
हे घे घे.
गाडी जवळ येऊ नको.
बघ.
मी बा आता वाजवलं फटाके.
हॅलो. बोल.
मस्त तापले.
बोल.
आणि पण आहे वाटते.
ते कोणाचं तिथे तिथे
कामाचं.
बस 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 बस.
तुळशीच्या इथे लावली.
एक नंबर म्हणजे पैसे दिले त्याला.
हम्म.
ते म्हणूनच तुला ते लादी बाहेर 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 लादीवर डाग पडतील,
हे बघ, घरात वाजवतात.
याचं डाग पडतो.
नाही तर टेबलवर मार, खुर्चीवर मार, असं हातावर मार बघूया.
मार मम्मी.
ह्याच्यावर नाही वाजत.
जोरात आपट, जोरात आपट पप्पांवर जोरात. राग काढतायत.
अगोदर ह्याचे मोठे मोठे असायचे अगोदर, आता लहान केलं नाही.
जरासंच पेटलं, जरा पेटल वाटतं.
W W E.
त्या पण त्या पण घे.
ते तेवढंच असतं ते.
त्या तापलं नाही बहुतेक.
बघ कशी वाकली का. बघ कसं होतंय.
पीठ पडलं तिचं. ते दुसरे होते ना रंगीत होते, तर म्हटलं बरोबर नाही ते रंगीत प्लेन गेलं.
हे मस्त आपलं बाल.
कसं राग काढते, कसला आवाज बघ कसला येतोय राग काढणं.
पाय भाजला माझा. ते ठेव नंतर तुळशीच्या लग्नाला, तुळशीच्या लग्नाला ठेव, बायकांच्या पायात नाही टाकशील.
हाय तिकडे भटजीच्या भटजीच्या
भटजीच्या. ते दोन साधारण
जोरात नाही, आवाज नाही येत मम्मी.
ते काय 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 नाही, इथं चांगले वाटतात हे.
टाकलंस तरी पडलं तरी फुटतं ते.
अरे आवाज घुमतो म्हणून चांगला आवाज.
लादी फोड माझी.
हे पसंत नाही आला ती दुसरी घालायची.
नाही तेवढंच ते काय डुप्लिकेट कुठला पण झाला ना.
काय काय म्हणजे चांगलं नाही वाटत पेटवलं.
चुलीत टाकलेस ना आवाज कसला येईल माहित आहे काय?
हो तुझी टाकते डाग पडते लादीवर.
चुलीत.
संपले. कचरा झाला सगळा.
संपले.
एक पिशवी संपवली.
कचरा कोण काढणार हा? हा कचरा काढणार कोण?
एक पिशवी संपली.
कचरा म्हणजे.
उभा राहिला.
अच्छा वाला आहे ना, अच्छा वाला आहे ना.
हा,
हम्म.
अरे लय भारी.
अजून भेटतोय, अजून भेटतोय.
हा मग पण ते जातं कुठे खाली खाली
धूर एकाच धूर जास्त झाला ना.
हम्म.
खाली खाली कुठे जातं ते? उभी उभी कर, उभी कर.
हात लाव पुढं, हात लाव, उभी कर आणि हात.
नको नको, अशीच जाऊ दे, नाही तर हातावर पडेल.
अरे
मेन पडली.
मेन
गेला पाऊस.
<laughs> एवढी घाबरते कशाला, पुढं बस व्यवस्थित. हम्म पेटणार आता.
फुटला.
वा, अरे भारी.
वा, मोठा पाऊस.
आ, पैसा वसूल.
पैसा वसूल
असं असा उलटा लावून बघायचा ना.
पैसा वसूल.
हम्म.
उलटा काय?
उलटा लावायचा म्हणजे कसा असा वरती जाईल ना.
आडवा.
हम्म.
तुळशीच्या लग्नाला जर फटाके नाही आणलेस तुझ्या आणि माझ्या तुळशीच्या लग्नाला तर कशाला पाहिजे?
हम्म.
हा?
आणतो ना.
आणतो ना नव्हे. हं?
आता कसे पहिली दिवाळी होती ना, म्हणून
हम्म.
हं.
काही जास्त आणले नव्हते.
हम्म.
हं, कंजूस झालायस तू बाप्पाचा.
ला लास्टच्या दिवशी जास्त आणायचं.
<laughs>
ला लास्टच्या दिवशी जास्त.
तुझ्या घरात वाजवायचेच नाही,
लावायचंय की
नाही बस.
पत्रा आहे वरती फुटेल.
पाऊस?
हम्म, पत्रा आहे ना.
हं.
उद्या एन्जॉय करू एकदाच सर्व ठसाठस फोडून.